काय करताय? जाऊ दे, तसं तसं नको करू. ए दादा, तसं नको करू. हॅलो गाईज, कसे आहे तुम्ही? हॅपी संडे. आणि आज पुन्हा नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे मी. तर काही विशेष तर नाही म्हणा, तसं म्हणायला गेलं तर माझा तर तुम्हाला माहीतच आहे, घरगुती ब्लॉग राहते आणि असंच काहीतरी जे नेहमीच माझं रोजचं रुटीन राहते त्याच्यावरच माझं ब्लॉग बनलेलं राहते. नेहमी मी त्याच्यावरच ब्लॉग बनवते, जो माझा रोजचा रुटीन आहे. तर आज संडे आहे आणि मला ऑफिसमधून सुट्टी तर नाही, सुट्टी तर आहे म्हणा, परंतु माझी ड्युटी आज संडेच्या दिवशी माझी ड्युटी दुसरीकडे राहते. जसं की आमच्या दुकानावर राहते माझी ड्युटी. तर मी जस्ट आता आता सकाळपासनं मी आता आली आहे. I mean आता टाईम झालेला आहे, 1 वाजला आहे. 1चा टाईम झालेला आहे. मी सकाळीच गेली होती 6:30ला वगैरे. तर आता 1चा टाईम झालेला आहे. 1 वाजता मी आता आली आहे, आता घरी आली. आता पुन्हा सकाळी तर सगळे बाकीचे कामं आटपून गेली होती आणि मुलांचा नाश्ता वगैरे करून गेली होती. हे मस्ती नाही करू, तर सगळं विकत आहे ते बेडशीट वगैरे, तसं नाही करू. मस्ती चालू आहे मुलांची. आणि सकाळी सगळे कामं आटपले की मी गेली होती आणि आता जस्ट आली. आता नाश्त्याचं वगैरे घेऊन गेली होती मी सकाळी आणि आता मी आली आहे स्वयंपाक करायसाठी. तर पुन्हा मग मला आता स्वयंपाक करून टिफिन वगैरे घेऊन जावं लागेल. सगळं आवरून घेते थोडं थोडं, जेणेकरून मग मला वेळच होते, रात्रीच यायला वेळ होते. जसं की मग दुकानाचा टाईम म्हटलं की खूप रात्र होते, जवळपास 7:30 8चा टाईमच होऊन जाते. तर म्हणून मी आताच थोडेसे थोडे थोडे कामं आटपून घेते आणि स्वयंपाक वगैरे करते आणि मग टिफिन घेऊन जाते. नाश्त्याचं वगैरे घेऊन गेलं तर तेवढं टेन्शन नाही राहत नाश्त्याचं वगैरे. ओ गॉड, मोबाईल पडला माझा. गाईज, खूप बचाव चालू आहे मोबाईलचा आधीच. ठीक आहे, आता नाही पडणार, आता सेफ ठेवलेला आहे. ब्लॉग बनवता बनवता माझा मोबाईल पण पडला. हे नवीन ट्विस्ट. पट्टपट्ट आता मी स्वयंपाक करते आणि टिफिन घेऊन जाते. रात्री वेळ होते म्हणून मी आताच थोडे थोडेफार काम माझे जे राहतात ते आटपून जाते माझेवाले सगळे.
लागन तसं कार्तिक त्याला. कार्तिक, डुगू लागन ना बेटा, तसं नाही करू ना. आज संडे आहे आणि सुट्टी राहते तर थोडासा आराम पण असं वाटते की करावा म्हणून, पण संडे असून सुद्धा आराम करायला नाही मिळत. यांच्या पण थोडंसं बिझनेसमध्ये हेल्प करावं लागते, जसं की यांच्या दुकानावर हेल्प करावं लागते. लागन बेटा, यांच्या दुकानावर हेल्प करावं लागते. जमलं तर मी आज हा ब्लॉग अपलोड करीन, नाहीतर मग उद्याला करीन, टाईम मिळाला तर. तरी वेळातला वेळ काढून मी एक दोन छोटे मोठे आपले शॉर्ट व्हिडिओ टाकत राहते. छान वाटते. आम्ही तिथे गेलो आणि तिथे जाऊन मग आम्ही मस्त हे मी, मुलं दुकानावर राहतो आणि तिथे मग नाश्ता वगैरे आमचा, जेवण वगैरे, नाश्ता तर नाही, जेवण वगैरे आम्ही सोबतच करतो दुकानावर. असं छान वाटते तिथे, असं मोकळं मोकळं आवार आहे दुकानावर, छान वाटते. दोन घास जास्तचे जाते असं मन आहे, पण खरंच आहे. कुठे बाहेर आपण असं जेवण वगैरे करतो म्हटलं तर आता आपल्यासारखे मिडल क्लास वगैरे असे करू शकतात की बाहेर जाऊन आपण खुल्या आवारामध्ये जेवण वगैरे करतो, परंतु प्रत्येकजण तर नाही करत म्हणा. आपण करतो असं नाही आहे, आपल्याला काही इतकं हे नाही आहे. आपल्याला दोन घास कुठेही खायला मिळाले तरी आपण खुश होतो. भाजी झाली माझी, आता थोड्याशा पोळ्या करते आणि भात पण लावून देते थोडंसं. हे कार्तिक, नको ना बेटा. हा, तसं नको करू. म्हणून राहिली, लागून जाईन, ऐकतच नाही. आरूला आज सुट्टी आहे तर आरू पण दुकानावरच आहे. सकाळी तो आला होता, त्याच्यानंतर मग आता घरी वापस नाही आला. त्याला चाल म्हटलं पण तो तरी पण नाही आला. म्हटलं असू दे, जाऊ दे, आता टिफिन वगैरे घेऊन यायचंच आहे.
इकडल्या साईड थोडंसं अंधार पडते ब्लॉग वगैरे काढायला. तर मी इकडे ठेवला, इकडल्या साईड ठेवला की थोडंसं उजेड येते, परंतु ते कसं स्टँड नाही आहे ना, त्याच्यामुळे मग मी इथे असं काहीतरी आपलं ते ठेवायचं, डबे वगैरे ठेवायचं आहे, तर त्याला असं लावून ठेवून देते मोबाईल आणि त्यानेच मी ब्लॉग काढते. कंटिन्यू हातात पकडून, मोबाईल हातात पकडून ब्लॉग नाही काढू शकत, कारण की ब्लॉग काढणं म्हणजे कामं करता करता एक ब्लॉग पण होऊन जाते आणि त्याच्यामुळे म्हणून मी असं डब्यावर वगैरे ठेवून देते. आता बा समोरच्या रूममध्ये आली तर खूप असा प्रकाश पडते. मस्ती नको करू ना. आणि दुकानावरचा ब्लॉग वगैरे मी फार करून नाही घेत, थोडाफारच मी माझं स्वतःचं घेतलं तर, कारण की गिराईक राहतात तर चांगलं नाही वाटत घ्यायला, म्हणून मी काही दुकानावरचा ब्लॉग वगैरे नाही घेत. आणि लंच टाईम वगैरे राहते तेव्हा थोडाफार घेऊ शकते, परंतु तरी पण असं वाटते की असो थोडंसं घरच्यांनाच वेळ द्यायचं आणि मुलं वगैरे राहते, त्याच्यामुळे असं वाटतं की जाऊ दे, मोबाईल एका बाजूलाच राहिलेला बरा. त्याच्यामुळे मी तो पण ब्लॉग नाही काढत. तर काढीन मी एखाद्या वेळेस, असं नाही की नाही काढणार म्हणून. बाहेरचा पण ब्लॉग काढीन, दुकानावरचा पण ब्लॉग काढीन. चला तर गाईज, मी ब्लॉग इतकाच ठेवते आणि पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण पुन्हा. तोपर्यंत bye and thank you so much आणि हॅपी संडे सर्वांना. अशाच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारा मला सपोर्ट करा. खूप सारी एक मनात खूप अशी मनापासून इच्छा आहे की माझं पण चॅनल मोनिटाईज व्हावं लवकरात लवकर. चला तर गाईज, मग असंच मला सपोर्ट करा. चला बाय.